सोलापुरातील श्रीनिअंबा नृत्यालयाच्या वतीने जागतिक निसर्ग संवर्धन दिनानिमित्त 28 जुलै रोजी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी 7 ते 9 या दरम्यान पंचमहाभूतांचा रुद्रावतार भरतनाट्य नृत्याविष्काराद्वारे सादर केला जाणार असल्याची माहिती श्रीनिवास काटवे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
रविवार दिनांक 28 जुलै रोजी संध्याकाळी 7 वाजता आम्ही पंचमहाभूतांचा रुद्रावतार असं 100 मुली घेऊन प्लस 10 पेरेंट आणि मुलगी मदर चाइल्ड असे एकूण 110 जणांचा ही नृत्यनाटिका आहे, ज्यामध्ये आम्ही दक्षिण भारतातील 5 लिंग क्षेत्र आहेत त्याच्यावर मुत्तुस्वामी दीक्षितार रचित पंचमहाभूतांवर कृती आहे, तर त्या कृतींवर भरतनाट्यम करणार आहोत.
पृथ्वी, जल, अग्नि, वायू आणि आकाश ही पंचमहाभूते दर्शवण्यासाठी 150 महिला कलाकार असा आगळावेगळा नृत्याविष्कार करणार आहेत. या कार्यक्रमात सोलापूरकरांनी उपस्थित राहावे असे आवाहन अंबिका काटवे यांनी केले आहे.
Swaraj constructions and developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह 2 लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, सोलापूर. संपर्क 9850597874.